हाय फ्रेंड्स, तर जी लाडकी बहीण योजना निघाली होती तर प्रत्येकीने फॉर्म भरले होते. तर मी पण फॉर्म भरला होता गेल्या पंधरा दिवसात. तर मला ते लाडक्या बहीण योजनेचे पैसे आलेले आहेत आज. तर शिंदे सरकारमुळं ते पैसे आलेले आहेत. तर मला खूप आनंद होतो आहे की त्याची फार गरज होती त्या पैशाची आणि ते आले फायनली आज. आणि ज्याला आले नाहीत ते आगंमागं फॉर्म होत्यात तर त्यांना पण येतात की माझ्या बहिणींनी काही काळजी करू नका, प्रत्येकाला ते पैसे ती आणि किती येतात मी तुम्हाला सांगते. त्यांनी पण सांगितले तीन हजार येणार आहेत आणि ते फायनली तीन हजार रुपये आलेले आहेत माझ्या अकाउंटमध्ये सकाळी नऊला आलेले आहेत. मला खूप आनंद होतो आहे ते पैसे आलेले आहेत म्हणून. तर ते प्रत्येकीला येणार आहेत. सक्का भाव कोणासाठी करत नाही, पण हे शिंदे सरकारने केलं. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. थोडासाच व्हिडिओ बनवते का तर ते पैसे आल्याबद्दल मला खूप आनंद झाला आणि त्याच्याबद्दलच मी व्हिडिओ बनवते. Bye friends.